इयत्ता सातवीतील विद्यार्थी महावाचन अंतर्गत स्वप्न विकणारा माणूस या पाठाचे वाचन करून दाखवत आहेत. यामध्ये कथा सांगणे, वाचन, वादविवाद, भूमिका बजावणे इत्यादी सारख्या कौशल्यपूर्ण प्रदर्शन करणारे उपक्रम सादर केले जातात. आमचे विद्यार्थी प्रकट वाचन करून दाखवणार आहेत.
धडा दुसरा, स्वप्न विकणारा माणूस, पान नंबर दोन. लेखकाचे नाव आहे अशोक कोतवाल. माणसाला स्वप्न बघता आली पाहिजेत, नुसतीच बघता आली पाहिजेत असं नाही, तर ती पूर्ण कशी होतील याचा विचार करता आला पाहिजे. असं आपणच नाही तर आपल्यापेक्षा श्रेष्ठ असे सगळेच लोक म्हणत असतात. आता स्वप्न ही निर्माण करावी लागतात की ती उत्पन्न होतात हे आपल्याला माहीत नाही. स्वप्नांविषयी लोक काय काय बोलतात. कुणी कुणी तर त्या स्वप कुणी कुणी तर स्वप्नांना भलत्याच तुच्छ लेखतात, भलती सलती स्वप्न पाहू नकोस असा सल्लाही देतात.
ज्याला स्वप्न बघता येत येत नाही तो माणूसच नाही. जे स्वप्न आपल्याला समृद्ध करत करत ते बघण्यासाठी संवेदनशील मन असावं लागतं. ज्याच्याकडे असं तीव तीव्र संवेदनशील मन असतं ती माणसं आपल्याला साठी वाटेल ते करतात. इतरांपासून आपल्याला वेगळं करतात. स्वतः काहीतरी आदर्श बनून ते वा वावरतात, नाहीतर इतरांना आदर्श बनवतात.
लोक तिलाच स्वप्न स्वप्नाळू वृत्ती म्हणत असावेत. बिना ध्यास नि नि बिना धडपडीशिवाय असलेली ही स्वप्नाळू वृत्ती तशी घातकच नाही का?
आम्हाला स्वप्नाचा खरा अर्थही काही कळत नव्हता, पण स्वप्न या शब्दाशी आमचा परिचय झालेला होता. रात्री झोपलो म्हणजे आपल्याला झोपेत ते झोपेत जे दिसत ते स्वप्न असतं आणि ते काही खरं नसतं असं म्हण म्हण आम्हाला माहीत झालं होतं.
आमच्या लहानपणी एका गावात एक स्वप्न विकणारा माणूस घोड्यावर बसून आमच्या गावाकडे यायचा. त्याच्या घोड्याचा टपटप टपटप आवाज आला की आवाजाच्या दिशेने धावत आम जायचो. आमचं आकर्षण घोडा बनायचं हे असायचं. पण घोड्यासोबत मिशीतल्या मिशीत हसणाऱ्या त्या माणसाला बघणं व्हायचं. रेशमी धोतर, त्यावर तसंच जरी सैलसर कुडता, डोक्याला लाल पांढरा फेटा, पायात चमडी बूट, गव्हाळ रंगाचा झुमकेदार मिशा असलेला.
होताही तसाच धिप्पाड. या स्वप्न विकणाऱ्या माणसाची आम्हाला गंमतच वाटायची. शिवाय कुतूहल पण. त्या घोड्याच्या पाठीवर ठेवलेल्या मखमली मखमली कापड्या कापडातल्या गोठड्याकडे आम्ही कुतूहलाने बघतो बघायचो.
हा माणूस आमच्या गावाकडे पिव पिंपळाच्या पारावर थांबायचा.
पाराला असलेली लोखंडी कडीला आपला घोडा बांधायचा. घोड्याच्या पाठीवर आणलेले मखमली कापडातलं गाठोडं जवळ घेऊन चामडी पिशवीतील पाणी गटागटा प्यायचा आणि मग आयत्या झाडाच्या पारावर बसायचा. तेव्हा त्याच्याभोवती माणसांचा गराडा पडे. त्याने अवजाड घोड्यावर खूप प्रवास केला होता.
कित्येक प्र प्रदेश पाहिले होते, कित्येक डोंगरदऱ्या तुडवल्या होत्या, भिन्न स्वभावांची आणि भिन्न संस्कृतींची माणसं पाहिली होती. त्यामुळे त्यांच्या त्या त्याच्याकडे बोलण्यासारखं खूप काही असायचं. त्यानं अनुभवलेलं समृद्ध विश्व होतं. वेगवेगळ्या किस्स्यांनी रंगवून फुलवून सांगाय सांगायचा. लोक त्या गप्पांमध्ये स्वतःला विसरून जायचे. त्याचं ते भलतंच दिलखेच बडबड आणि स्वप्नात धुं धुंद गुं गुंगवणं लोकांना भारी आवडायचं.
लोकांची मन मती कुंठित व्हायची. आपण ऐकतोय ते खरं की खोटं या सं संभ्रमात ते पडायचे. ऐकताना लोक तल्लीन होऊन जायचे. त्याच्या त्या अनुभवी बोल बोलांतून लोकांना निरनिराळ्या प्रांतांची, रीतिरिवाजांची माहिती व्हायची. त्यांनी वर्णन केलेल्या प्रांतात ते म मनानंच भटकून येत. जणू काही आपण स्वप्नातच आहोत असं त्यांना वाटत राहायचं. मग बऱ्याच वेळा वेळानं तो ते मखमली कापडातलं बांधलेलं गाठोडं हळूच सोडायचा.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.